हो, ये. बस.
डॉक्टर, माझं डोकं खूप दुखतंय. शाळेत गेली होती, त्याच्यामुळे डोकं दुखतंय.
शाळेत गेली होती म्हणून डोकं दुखतंय. उन्हात फिरली होती का तू?
हो.
म्हणूनच. मम्मी कुठे तुझी?
मम्मी कामाला गेली आहे, मला दवाखान्यात पाठवलं.
ओके ओके, ठीक आहे. मी चेक करते तुला, बघते मी. ये इकडं. श्वास घे, हळूहळू सोड. घे श्वास, हळूहळू सोड. हां, ओके, उठ. मी तुझं वजन करते म्हणजे मग. राह इथं. मला वजन करतो. ठीक आहे, चल बस. मी मेडिसिन लिहून देते. मी आता तुला ना 2 दिवसाचे मेडिसिन लिहून देते. ते मेडिसिन घे. हां, बरं वाटलं तर ठीक आणि नाही वाटलं तर मग मम्मीला घेऊन ये. ह्या 2 दिवसाचं तुला मेडिसिन दिल्या, ह्या मेडिसिन घे आणि 2 दिवसांनी मला मम्मीला घेऊन दाखवायला ये. हं? आणि हे मी ह्या तुला सकाळी घ्यायची, जेवण करायचं सकाळी घ्यायची, दुपारी जेवण करायचं दुपारी घ्यायची आणि संध्याकाळी झोपताना एक घ्यायची, जेवण करून घ्यायची पण. घे आणि ही मेडिसिनमधून गोळ्या घे.
डॉक्टर, फी किती झाली?
माझी फी 250 झाली.
हे घ्या.
अगं अगं, हे तर तू 500 दिले, माझी फी 250 झाली. मला अर्धी फी दे, अर्धी फी दे, कारण मी मोठ्या माणसाचे 500 घेते आणि लहान मुलांचे 250 घेते. मला अर्धी फी दे.
हे घ्या डॉक्टर.
अरे देवा, मी तुला अर्धी फी म्हटलं, ₹250 दे. अर्धी नोट नाही मागितली फाडून. वेडी कुठली! कितवीला शाळेत आहे तू?
तिसरी.
मग अशी 500 म्हणजे ₹250 द्यायची. तुला अर्धी नोट फाडायला नव्हती लावली, तू अर्धी नोट फाडून आली. हे घे आणि तुझ्या मम्मीकडे आणि उद्या येताना मम्मीला घेऊन ये. वेडी कुठली!